नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण जे तेल बघत आहात आणि वनस्पती बघत आहात ती आहे माका म्हणजेच भृंगराज. तर आपल्याला भृंगराज किंवा माक्याचं तेल याबद्दल माहिती असेलच आणि आपण या तेलाबद्दल ऐकलंसुद्धा असेल किंवा आपण हे तेलही लावलं असेल. तर या तेलाचे काय फायदे आहे आणि हे तेल कसं बनवायचं, तसेच या वनस्पतीची ओळख, हे सर्व आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, अशा प्रकारची वनस्पती असते, तिला अशा प्रकारचे फुलं येतात आणि बाजूला जे फुलासारखं दिसत आहे त्यामध्ये फळ होतं आणि ते आता गळून पडलेलं आहे. तर आपल्याला तेल बनवायला याची पानं आणि थोड्याफार कोवळ्या फांद्या तोडून घ्यायच्या आहेत. तसेच आता भृंगराज तेल हे तुमच्या केसाच्या टाळूला थंडपणा देते, केस गळण्याच्या समस्येपासून आराम देते, तसेच केस आपले मुळापासून मजबूत होतात. म्हणून हे एक उत्तम आयुर्वेदिक औषध आहे. या खनिजयुक्त तेलाने मसाज केल्याने थकवा आणि तणावही कमी होतो. भृंगराज तेलाचा जर आपण नेहमी वापर केला तर या तेलाच्या वापराने आपल्या केसांची भरपूर वाढ होते. एकूण सांगायचं झालं तर भृंगराज किंवा माका या तेलाने जर आपण नेहमी मसाज केली, हे तेल जर आपण नेहमी लावलं तर आपले केस निरोगी, घनदाट आणि लांब होतात. आणि असे केस कोणाला नको आहेत, तर म्हणून अशा प्रकारची जर वनस्पती तुम्हाला कुठे मिळाली तर ती अवश्य आणा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याचं तेल बनवा. तर आता आपण पानं पानं या वनस्पती तोडून घेतलेली आहे, कोवळ्या फांद्यासुद्धा आहेत आणि आता स्वच्छ धुवून काढलेले आहेत. तर ते आता एखाद्या जाळीदार टोपल्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे याचं पाणी पूर्ण सुकून जाईल. पूर्ण हे पानं जे आहेत ते कोरडे करून घ्यायचे. यातील जे पाणी आहे, पाण्याचा अंश आहे तो पूर्ण नाहीसा झाला पाहिजे, म्हणजेच पानं कोरडी झाली पाहिजे. एखाद्या कपड्यातही तुम्ही गुंडाळून ठेवू शकता. त्यानंतर पानं बारीक कापून घ्यायची आहेत, कारण हे पानं आता आपण कुटून घेणार आहोत. तर लवकर कुटण्यासाठी, म्हणजे लवकर कुटल्या जाईल त्यासाठी आता आपण पानं बारीक बारीक करून घेत आहोत आणि त्यानंतर खलबत्त्यात टाकून हे पानं कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूनही पानं बारीक करून घेऊ शकता किंवा एखाद्या खलबत्त्यामध्ये टाकूनही तुम्ही हे पानं बारीक करून घेऊ शकता. तर आता जवळपास पानं कापून झालेली आहे. आता मी खलबत्ता घेऊन त्यामध्ये ही पानं बारीक करणार आहे. आणखीच तुम्हाला या तेलाचे फायदे सांगायचे झाले तर टक्कल पडलेलं असेल तिथेही तुम्ही हे तेलाचा वापर करू शकता किंवा केसांचे गळणे, हेअर फॉल, हेअर ग्रोथसाठीही हे तेल खूप चांगलं आहे. तसेच केसांना पांढरे होण्यापासूनही हे तेल थांबवते, केसांना चमकदार बनवते.
असे केस मिळवणे मुळीच कठीण नाही, पण वाढते प्रदूषण, त्यासाठी आता आपण योग्य काळजी घ्यायला पाहिजे आणि आपल्या पोषणाचा अभाव यामुळे केसांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे आपले केस कमकुवत होतात आणि तुटतात किंवा गळून पडतात. तर आपल्याला केसांना निरोगी बनवायचं असेलच तर हे तेल एक उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही आता तेल बनवायला नारळाचं तेल घेऊ शकता किंवा तिळाचंही तेल घेऊ शकता. माझ्याकडे तिळाचं तेल असल्याने मी तिळाचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचं सुद्धा तेल वापरू शकता, काहीही हरकत नाही. तर आता आपण माक्याचे पानं मस्त कुटून घेतलेले आहे आणि आता कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कुटलेले पानं टाकलेले आहे. आणखी आपल्याला हे तेल जर जास्त पॉवरबाज बनवायचं असेल तर त्यामध्ये 1 चमचा मेथी टाकायची आहे. त्याच्यामुळे आपले केस आणखी सिल्की होतात, चमकदार होतात. टाकायलाच पाहिजे असं जरूर नाही, पण जर तुमच्याकडे मेथी असेल तर अवश्य मेथी टाका. त्यानंतर एकदम कमी गॅसवरती हे मिश्रण आपल्याला मस्त उकळून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवायचं आहे. जोपर्यंत यातील फेस कमी होत नाही तोपर्यंत तेल आपल्याला शिजवायचं आहे. तर बघा अशा प्रकारचं मस्त हिरवं तेल तयार होते. तर हा फेस जो दिसत आहे तो कमी कमी व्हायला लागतो. जोपर्यंत हा फेस पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. जसं आपण तूप कळवतो त्याचप्रमाणे हे तेल तयार करायचं आहे. त्यामध्ये ओलावा राहायला नको, नाहीतर तेल खराब होऊ शकते. नेहमी आपल्याला हे मिश्रण खालचं वर करायचं आहे, जेणेकरून पूर्ण मिश्रण या तेलामध्ये एकजीव होईल. खालचं वर वरचं खाली करायचं आहे आणि कमी गॅसवरती मिश्रण मस्त शिजवायचं आहे. तर तुम्ही बघत आहात की आता आपलं मिश्रण लगभग तयार झालेलं आहे आणि तुम्ही गॅस बंद करायचा आहे, कारण तेल गरम असल्यामुळे जो काही थोडाफार पाण्याचा अंश असेल तो त्या तेलाच्या गरमीने व्यवस्थित होईल, कारण आपली कढईसुद्धा गरम आहे आणि तेलही गरम आहे. तर बघा अशा प्रकारचं आपलं तेल तयार झालेलं आहे. तर हे तेल तुम्ही एक दिवस किंवा एक रात्र या लोखंडाच्या कढईमध्येच ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी चाळणी घ्यायची आहे, एक कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे तेल गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं माक्याचं किंवा भृंगराजचं तेल बनवणं खूप सोपी आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला, जर व्हिडिओ आवडला, माहिती आवडली आणि हे वनस्पती जर तुम्हाला मिळाली तर अवश्य आणा आणि अशा प्रकारचं तेल बनवा. आणि हप्त्यातून 2 वेळा रात्री झोपायच्या वेळेस या तेलाने हे तेल घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये खोबरेल तेल मिक्स करायचं आहे आणि तेल कोमट करून आपल्या डोक्याच्या टाळूला चोळायचं आहे, म्हणजेच मालिश करायची आहे आणि सकाळी तुम्ही केस धुवून काढू शकता. हप्त्यातून किमान 2 वेळा या तेलाची मालिश करायची आहे. अशी मालिश तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केली तर 15-3 हप्त्यामध्येच तुमच्या केसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल.
तर अशा प्रकारचं आपलं माक्याचं तेल तयार झालेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ जर आपल्याला बघण्याची इच्छा असेल, आवड असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती त्वरित येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर आता आपलं तेल तयार झालेलं आहे. तर ते एखाद्या काचाच्या बॉटलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये काढून घ्या आणि हप्त्यातून 2 वेळा या तेलाने आपल्या केसांची, डोक्याची मालिश करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.